साठी निघालेल्या दोन गणेश भक्तांवर काळाचा घाला आमनापूर परिसरात शोककळा ओमणी दुचाकी अपघातात बलवडी येथे दोन ठार एक जखमी बलवडी फाटा तालुका खानापूर येथे ओमणी व दुचाकीच्या झालेल्या अपघातात दोन तरुण ठार झाले तर एक जण जखमी झाला राहुल वय तेवीस निवास गोविंद पाटील वय चौतीस दोघे राहणार आमनापूर तालुका पलूस अशी ठार झालेल्यांची तर भीमराव सुरेश कांबळे पलूस असं जखमीचं नाव असल्याचे पोलिसांनी सांगितले हा अपघात आज सकाळी दहाच्या सुमारास पलूस बलवडी फाट्याजवळ गजानन पेट्रोल पंपाजवळ झाला याबाबत महादेव सुरेश राजमाने आमनापूर यांनी विटा पोलिसात फिर्याद दिली घटनेची माहिती समजताच आमनापूर परिसरात शोककळा पसरली आहे याबाबत घटनास्थळ आणि विटा पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की सकाळी दहाच्या सुमारास भीमराव कांबळे हा त्याच्या ताब्यातील चारचाकी ओमनी एच दहा एन अठ्ठावन्न अष्ट्याहत्तर बलवडी फाट्यावरून पलूसकडे घेऊन निघाला होता भरधाव वेगात गाडी चालवून रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून रस्त्याच्या चुकीच्या बाजूला गाडी घेऊन समोरून दुचाकी एच दहा ई सी एक्केचाळीस एकोणचाळीस वरून बलवडी फाट्याकडे येणाऱ्या राहुल पाटील आणि निवास पाटील यांच्या दुचाकीला जोरात धडक दिली त्यात गंभीर जखमी होऊन त्यांचा मृत्यू झाला तर भीमराव कांबळे हा जखमी झाल्याचे फिर्यादीत म्हटलं आहे भीमराव कांबळे याच्याविरुद्ध गुन्हा दाखल केल्याचे पोलिसांनी सांगितले आमनापूर येथील मध्यवर्ती गणेश उत्सव मंडळ महादेव मंदिर चौक येथील मंडळाचे सर्व कार्यकर्ते दुचाकीवरून गणपती आणण्यासाठी बलवडी फाटा येथे जात असताना दुचाकीचा अपघात होऊन राहुल ओमाजी पाटील निवास गोविंद पाटील मृत्यू झालेल्यांची बातमी सर्वत्र वाऱ्यासारखी पसरली विघ्नहर्त्याच्या येण्याआधीच दोन कर्त्या सवरत्या तरुणांचा आकस्मित मृत्यू झाल्याने संपूर्ण गाव हळहळले हल रात्री उशिरापर्यंत सर्व ग्रामस्थ त्यांच्या पार्थिवाच्या प्रतीक्षेत होते राहुल हा अत्यंत तरुण होता शिक्षण पूर्ण करून तो पोलीस भरतीचा सराव करत होता अत्यंत कष्टाळू व विनम्र स्वभावाचा होता तीन मुलींच्या पाठच्या एकुलत्या एक मुलाच्या दुर्दैवी अंताने त्याच्या कुटुंबाला मोठा धक्का बसला आहे तर निवास हा बिहार येथे सोने चांदी व्यवसायात होता तो कुटुंबासह गणेश उत्सवाला गावी आला होता त्याला आठ वर्ष व सहा वर्षाच्या दोन मुली आहेत तर दोन वर्षाचा लहान मुलगा आहे निवास ही तीन बहिणींमध्ये एकुलता एक होता हृदयाला चटका लावून जाणाऱ्या या घटनेची चर्चा आज संपूर्ण तालुक्यात सुरू होती